तिचं अभिनंदन केलं. 95.80% SSC एक्झाममध्ये मिळालं. खूप मेहनत घेतली तिनं. तर आता आपण जे गाडीचा रिव्ह्यू केलेला आहे, काय काय छोट्या पद्धतीत केलेला आहे, तर ते तुम्हाला दाखवतो. हा जो श्रीराम लिहिलेलं होतं ते आमच्या काय डोक्यात नव्हतं की बाबा श्रीराम कुठं बसवायचं काय. साईडला बघा शिवम आर्ट्स म्हणून आहे. तर इथं काय काय भेटते तुम्हाला सगळं माहिती देतो, नंतर तुम्हाला दाखवतो की आपल्या गाडीला काय काय करणार आहे, काय काय तुम्ही चौकशी करू शकता. असं काय तुम्हाला समजा ॲडव्हर्टायझिंग बोर्ड बिझनेससाठी बनवायचं आहे. नमस्कार मित्रांनो, नवीन दिवस, नवीन प्रवास आणि नवीन माहिती. तर आपण गाडीचं स्टिकर लावायला आलोय. तर कुठं आलोय, काय आलोय सगळं सांगतो तुम्हाला. कारण काय बरेच दिवस झाला काय होतं की ब्लॉग बनवायचा, कुठल्या रिलेटेड बनवायचा, आणि ते छोट्या शॉर्ट्समध्ये बऱ्याच लोकांना कळत नाही. तर भरपूर ठिकाणी चौकशी केल्यानंतर आपण आलो शिवम आर्ट्स. बघा शिवम आर्ट्स आहे. कॅनलवर आला ना तुम्ही, कॅनलवर जस्ट पुढं आल्यानंतर लेफ्ट साईडला बघा शिवम आर्ट्स म्हणून आहे. तर इथं काय काय भेटते तुम्हाला सगळं माहिती देतो, नंतर तुम्हाला दाखवतो की आपल्या गाडीला काय काय करणार आहे, काय काय चालू आहे. तर हे आहे शॉप पूर्ण. तर इथं CNCची सुद्धा सुविधा आहे, CNC cutting आहे. हे बघा डोनेशन देतात त्याच्या सगळ्या बोर्ड्स बनवले जातात. बाकी हे ॲक्रेलिकमध्ये तुम्हाला पाहिजे असेल, घराच्या बाहेर लावायचं असेल तर ते सुद्धा तुम्हाला भेटते. आणि उत्तम प्रतीचं रेडियम क्वालिटी आहे. तुम्हाला असं हे कशामध्ये बनायचं दादा? ॲक्रेलिक. हे ॲक्रेलिकमध्ये म्हणजे घराच्या बाहेर तुम्हाला असं बनवायचं असेल तर असं तुम्हाला करून भेटेल. हे कसं असते, इंचावरती असते का? स्क्वेअर इंच, स्क्वेअर इंचमध्ये साईज किती आहे, काय आहे स्क्वेअर इंच त्या पद्धतीने आहे. तुम्ही चौकशी करू शकता. असं काय तुम्हाला समजा ॲडव्हर्टायझिंग बोर्ड बिझनेससाठी बनवायचा आहे बाहेर एकदम बाबा, तर या अशा पद्धतीनं बनवू शकताय तुम्ही. दादा दाखवत होते बघा असं लाईटिंगमध्ये, कारण का घराच्या बाहेर जसा बंगला वगैरे आहे किंवा एखाद्याचं युनिक शॉपही आहे बाबा, चहाची म्हणा किंवा आणखी काय कोणाचे कॉस्मेटिक, ब्युटी पार्लर, बरेच शौकी लोक असतात की आपलं बिझनेस ॲडव्हर्टायझिंग जरा अट्रॅक्टिव्ह असले की सर्व दिसून जातं. तिथं सगळ्या पद्धतीचं CNC machine पण तुम्हाला दाखवतो. तर इथं ती पण सुविधा आहे कटिंगची, CNC cutting पण केलं जातं. तर एकाच ठिकाणी तुम्हाला रेडियम आहे, परत तुम्हाला फ्लेक्स आहे, बाकी रेडियमचं तर काय सगळ्या प्रकारचं रेडियम त्यांच्याकडे कटिंग केलं जातं, प्रोफेशनल काम होते. तर आपलं तर आता काम चालू झालं आहे बघा. हे जास्त विचार करून आपण पुढं टाकलेलं आहे. चला तर मग, कारण की वर टाकायचं तर वर एक हर हर महादेव म्हणून आपण फ्लेक्स बनवला आहे, तो टाकायचा आहे. तर चला तर मग बघा कसं दिसतंय, एक नंबर. तर दादाने पण सजेस्ट केलं, दादाने सांगितलं की एक बेनचा लोगो लावला आणि हे ब्लँक दिसत होतं, त्यामुळे जरा अट्रॅक्टिव्ह वाटते. आणि इकडच्या साईडला क्लीनर साईडला बोलले की ठीक आहे, आपलं जे चॅनलचं नाव आहे ते टाकूया, कारण की मॅक्झिमम टाईमला आपली गाडी जी आहे लेफ्ट साईडनं पाहणारी जास्त असतात. आणि इथं तिरंगा पट्टा लावायचा असं ठरलं आहे हे त्या पद्धतीनं की जास्त गिजबीट काना न करता शॉर्टमध्ये. हे बघा, I love कराडला इथं जागा आपण बघितली आणि हे तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार मागं. बघूया अजून काय सुचत गेलं तर एकदम एकत्र केल्यावर काय गोंधळ होऊन जातं. अशा पद्धतीनं हे आता कंप्लीट झाल्यावर तुम्हाला अजून एकदा रिव्ह्यू दाखवतो. आत पण बरेच काय काय छोटे छोटे कॉन्टॅक्ट नंबर वगैरे आत टाकायचा आहे. तर तुम्हाला कधी व्हिजिट करायचं असेल तर कॉन्टॅक्ट नंबर वगैरे तर भेटेलच. कॉन्टॅक्ट करा, संपर्क करा, वेळ घ्या, कारण रेडियमच्या कामाला खूप वेळ जातो. तर तुम्ही एकदा तुमची ऑर्डर बुक करा. जसं काय मी एक दिवस आलो आणि नंतर मग सगळं त्यांना मार्किंग वगैरे सांगितलं, कुठं काय लिहायचं आहे, काय करायचं आहे, काय नाही करायचं आहे. म्हणजे कसं एक अर्धा तास तुम्हाला वेळ द्यावा लागेल. त्या इंच किंवा काय किती साईज घ्यायची आहे, काय करायचं आहे, ती साईज सगळं पूर्ण केल्यानंतर तुम्हाला ज्या वेळेला वेळ आहे एक फोन करा, अर्धा एक तासामध्ये कटिंग करून ठेवतात आणि मग नंतर परदेशी काम होतं, कारण की एकाच दिवशी काम शक्य होत नाही ते. आणि किती त्यात कसं होतं आता तुम्हाला दाखवतो. हे रेट वेगळं घेतलं, हा यूट्यूबचा लोगो वेगळा काढावा लागतो, इन्स्टाचा वेगळा, हा फेसबुकचा वेगळा, कारण की साईज वेगवेगळी असते आणि हे कटिंग वेगळं असतं, त्यामुळे थोडासा वेळ जातो. तर बघूया आता पूर्ण झाल्यानंतर. हे दोन कार्यकर्ते आहेत बघा इथले. तुम्ही कुठले दादा? ओगलेवाडी. आणि दादा तुमचं काय नाव? सागर. आणि यांचं सूरजबाई आहेत. सूरज आणि सागर हे दोन ऑपरेटर असतात इथं आणि हे ओनर आहेत. दादा काय नाव तुमचं?
शरद पोळ बावनमाची
बरं, काय काय इथं तुमच्याकडे भेटतं जरा एक 2 मिनटं माहिती द्या आम्हाला, म्हणजे लोक. तर दादांच्याकडनं आपण माहिती घेऊया इथं काय काय अवेलेबल आहे. मला जी माहिती वाटली ती मी सांगितली आणि दादा पण सांगतील. कसं असतं ओनरला बऱ्याच गोष्टी, मी 1-2 गोष्टी सांगणार आणि कदाचित 4-5 गोष्टी होत असेल तर ते ओनर परफेक्टली तुम्हाला सांगतील. तर दादा नमस्ते, काय नाव तुमचं?
नमस्ते. शरद पोळ.
शरद पोळ, शिवम आर्ट्स नाव तर मी सांगितलेलंच आहे. इथे काय काय म्हणजे लोकांनी आलं तर एक तर रेडियम झालं, माझं रेडियमचं काम होतं, CNCचं आहे, आणि काय काय कामं घेतली जातात?
आमच्याकडं नेम प्लेट, नवीन प्रकारच्या LED sign board, बंगल्याची नावे, संस्थेचे नेम प्लेट बोर्ड ज्या प्रकारचे आहेत सगळ्या प्रकारचे नेम प्लेट वगैरे आपण इथं बनवतो.
बर, हां हां हां,
अशा पद्धतीचे आणखीन
हे बोर्ड्सच आहेत, म्हणजे ह्याच्या रिलेटेड ज्या ॲक्रेलिकवरती जे काम आहे ते सर्व पद्धतीचं केलं जातं. आणि ह्याचं कसं असते, म्हणजे साईजवर आहे का कसं आहे काय?
साईजवर राहतं.
साईजवर आहे, म्हणजे मोठी साईज पण बनवून देऊ शकता तुम्ही. हे बघा, हे तुम्ही बघू शकता मंदिर किंवा काय, हे तुम्ही घराच्या बाहेर जर लावायचं असेल तर एक सॅम्पल्स लावलेत त्यांनी, अशा पद्धतीनं मोठं पण बनवता येते.
मंदिर.
हो का, हे ॲक्रेलिक मंदिर. अच्छा, हे रेडीमेड असं मंदिर पण भेटणार. मग यात काय कलर भेटतो का व्हाईटच? व्हाईटमध्ये, ॲक्रेलिकमध्ये बघा हे व्हाईट मंदिर, हे शक्यतो म्हणजे घरापेक्षा दुकानात लावायला एकदम इफेक्टिव्ह आहे. आणि याच्यात लाइटिंग सुद्धा होते, लाइटिंग सुद्धा होते, साईजनुसार आहे. आणि हे ॲक्रेलिकचं तुम्हाला दाखवलं, म्हणजे कोणाची काय श्रद्धा आहे, नेमप्लेट, कोण स्वामी समर्थ आहे, कोण गणेशजी आहे, खंडेराय आहे, जशा पद्धतीने बघा ह्या अशा प्लेट्स आहेत. ह्या जेणेकरून गव्हर्मेंट ऑफिसेस म्हणा किंवा आपल्या दरवाजावरती प्रत्येकाला कशी आवड आहे काय आहे त्या पद्धतीनं. आणि आपल्याकडे ही याची कटिंग मशीन आहे रेडियमची आणि CNC cutting machine, दोन मशीन्स आहेत.
Laser cutting.
ह्याच्यात नेम प्लेट्समध्ये ॲक्रेलिक कटिंग पण होते पाहिजे असं डिझाईनमध्ये.
असे वेगवेगळे.
पूर्ण आपण रेडियम वर्क केलेलं आहे. गाडी तिथून घेऊन आलो. आनंदाची बातमी म्हणजे माझ्या मुलीचं नाव गीतांजली आहे, तिला SSC एक्झाममध्ये 95.80% तिचं अभिनंदन केलं. 95.80% SSC एक्झाममध्ये मिळालं. खूप मेहनत घेतली तिनं. तर आता आपण जे गाडीचा रिव्ह्यू केलेला आहे, काय काय छोट्या पद्धतीत केलेला आहे, तर ते तुम्हाला दाखवतो. तर इथं बघा आपलं कुलस्वामी श्री खंडोबा प्रसन्न गणेशजी आपले एकदम फेवरेट. आणि इथं धन्यवाद लिहिले आहे, जसं काय कोणी बसलं तर ते दिसायला धन्यवाद होईल. इकडे एक स्वस्तिक काढलेलं आहे आपण आणि इकडच्या साईडला सुद्धा स्वस्तिक. अजून एक युनिक गोष्ट दाखवतो, हा डॅशबोर्ड आहे, हा जो श्रीराम लिहिलेलं होतं ते आमच्या काय डोक्यात नव्हतं की बाबा श्रीराम कुठं बसवायचं काय, तर पुढं बसवावं. पण इथून पुढच्या साईडनं बघा एक नंबर दिसते, तर माझ्या डोक्यात असं आहे की हनुमानजी इथं उभे करायचे आणि पुढे हे हर हर महादेव लिहिलं. ह्याच्या मागचं पण कारण की लोकांनी बघितल्यावर लगेच जप व्हावा की बाबा ठीक आहे हर हर महादेव. इथं आपली टॅगलाईन आहे ती चला तर मग. हे भावाच्या मुलाचं नाव आहे ओम. आमच्या वडिलांची इच्छा असते की बाबा नावं टाकायची, आपल्याला टाकायची नव्हती पण ठीक आहे, आमचे पप्पा बोलले की नाव टाकलं पाहिजे, ओमचं नाव तर टाकायचं. मग भावाच्या मुलाचं नाव इथं टाकले, मुलीचं नाव गीतांजली आहे. इकडं आपण लोगो टाकला, हा कॉमनली छान दिसतो. इकडं आपलं चॅनलचं नाव टाकलेलं आहे. आणि हे जे तिरंगाचा पट्टा आहे हा पूर्ण घ्यायचा होता, पण ते खराब होते असं ते म्हणले, दादा त्यात काय वेस्टेज घालवू नका आणि अननेसेसरी घालवण्यात काय उपयोग नाही. तिरंगा पट्टी केलेली आहे. तर I love Karad साईडला लिहायचं होतं, प्रत्येक गोष्टीत लक्षात आल्यानंतर म्हणलं पाठीमागच्या साईडला व्यवस्थित दिसेल. आणि हे नाईटमध्ये विजनमध्ये हे असं छानसं दिसून जाईल. तर अशा पद्धतीनं एवढं इनोव्हेशन केलं आहे. बघूया टेप बीप काय लावायचा आहे तो वेगळा भाग. आणि ही एक गोष्ट माझी जुनी आवडती, the secret the power, हे खूप छान दिसते. तर अशा पद्धतीनं छोटासा लुक तयार केला आहे. तर याची कहाणी अशी आहे की Rhonda Byrne, the secret, Rhonda Byrne लेखिका आहे. मराठी, हिंदी अति भरपूर भाषेमध्ये यांनी पुस्तक लिहिले. तुम्हाला जर हे पुस्तक सर्च केलं तर लक्षात येईल. नक्की एकदा हे पुस्तक वाचून बघा. आणि हे ब्लॉग आपण इथं आज इथंच संपूया, कारण की बऱ्याच दिवस झाला ब्लॉग बनवायचा नाही बनवायचा अशा पद्धतीने होत होतं. तर हा ब्लॉग आपण इथंच संपूया. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र.